नमस्ते, Genesis परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर क्विक रिव्हिजन बॅचचा आजचं आपलं तेविसावं लेक्चर आहे. बुद्धिमत्तेचं तसं पाहायला गेलं तर दुसरं लेक्चर आहे. आतापर्यंत आपण जे जवळजवळ एकवीस टॉपिक पाहिले ते सगळे अंकगणितावर आधारित होते. पण आत्ता आपण बावीसाव्या लेक्चरपासून बुद्धिमत्ता चालू केलेली आहे आणि एक एक टॉपिक करून आपण सगळी बुद्धिमत्ता काय करणार आहे, कव्हर करणार आहे. ठीक आहे, तर आज आपला बुद्धिमत्तेचा दुसरा टॉपिक आहे आणि लेक्चर मात्र तेविसावं आहे आणि त्यामध्ये आपण पाहणार आहे विश्लेषण कोडिंग म्हणजे काय, अनालाइज कोडिंग म्हणजे काय करायचंय, दिलेल्या माहितीला दिलेल्या माहितीचं विश्लेषण करायचं. विश्लेषण करायचं म्हणजे काय करायचं, पृथक्करण करायचे. पृथक्करण म्हणजे काय, वेगवेगळे पार्ट करायचे. दिलेल्या माहितीचे वेगवेगळे पार्ट करा आणि ते वेगवेगळे केलेले पार्ट पुन्हा काय करा, कनेक्ट करायचा प्रयत्न करा. That's it. याला म्हणतो आपण विश्लेषण किंवा पृथक्करण. ठीक आहे, मग यावर प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात, तर समोर तुमच्या क्वेश्चन आहे दोन हजार बावीस ला विचारला गेलेला पहा. एका विशिष्ट सांकेतिक भाषेत रेन हा शब्द एक सिम्बॉलिकली प्रेझेंटेशन दिलेलं आहे वेगवेगळ्या पद्धतीने असा लिहिला आणि मोर हा शब्द जर या पद्धतीने लिहिला तर सांकेतिक भाषेत रिमेन हा शब्द कसा लिहाल. ओके, आता जर तुम्ही पाहिलं तर इथं रिमेनची सुरुवात कशाने चालू झालेली आहे, आर ने चालू झालेली आहे. ओके, आणि इथं जर पाहिलं तर सगळ्यांची सुरुवात वेगवेगळी आहे पहा. ओके, इथं ह्या दोघांची सुरुवात एक आहे, सात आणि आठ आहे. ठीक आहे, मग आर नी सुरुवात झालेली आहे. आता इथं आपल्याला शोधायचं आहे का आर साठी कोणता सिम्बॉल यूज केलेला आहे. That's it. Okay, इथं जर पाहिलं तर काय, आर साठी का कोणता सिम्बॉल यूज केलाय, आठ यूज केलेला आहे. आणि इथं आर जर पाहिलं तर मागून दोन नंबर आहे, मागून दोन नंबर परत इथं कोण आहे, आठ आहे. म्हणजे आर याच्या रिमेनची सुरुवात कशापासून झाली पाहिजे नव्हती, आठ पासून. म्हणजे बाकीच्या शोधायची सुद्धा गरज नाही पडली तुम्हाला, ऑप्शन लगेच काय चार. लक्षात आले कशा पद्धतीने आप, आपण शोधलेला आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा, विद्यार्थ्याने आपल्या मित्राला चिठ्ठी संदेश लिहिला ए बी ई आणि काहीतरी एक सिम्बॉलिकली प्रेझेंटेशन परत दिले अक्षरांमध्ये. यातील संदेशाचे विसंकेतन let's keep our relationship असे लिहिल असे असेल तर D M B E J I J चे योग्य विसंकेतन पर्याय निवडा. तर हा शब्द कसा होईल असं आपल्याला शोधायचं आहे. म्हणजे सगळ्यात सुरुवातीला आपल्याला कोणासाठी शब्द शोधायचा आहे, कोणासाठी, डी साठी काय लेटर यूज केले आपल्याला ते पाहिजे. डी जर तुम्ही इथं पाहिलं तर डी किती नंबरला आहे, चार नंबरला. म्हणजे चार नंबरला इथं कोणतं यूज केलेलं आहे, एस यूज केलेला आहे पहा. लक्षात घ्या, म्हणजे सुरुवात कुठून होणार आहे, एस पासून होणार आहे. हे तर फायनल झालं. म्हणजे आता पहा सगळ्यांची सुरुवात एस पासून आहे. ओके, त्यानंतर त्याच्या पुढचा शब्द कोण आहे, एम, बरोबर. आता पहा <clears throat> M M last तीन नंबर. ओके, म्हणजे लास्टून तीन नंबर इथं कोण आहे, एक दोन तीन, एच. म्हणजे पहिला कोण आहे एस, दुसरा कोण आहे एच. हे तर फायनल झालं. त्यानंतर बी, बी साठी काय यूज केले, दोन नंबर आहे. बी साठी दोन नंबर कोण आहे, ई. नंतर कोण आला, ई. लक्षात आलं कुठे मॅच झालंय पहा, S H E S H E इथं आलंय. परत के असणार आहे, परत के असणार आहे, हेच झालंय. मग आता प्रश्न कोणात राहिलाय फक्त, एच ए आर आणि ए आर ए. याच्यात जर पाहिलं जे आय जे म्हणजे जे काय झालाय दोनदा आलाय जे, आणि मध्ये कोण आहे आय. इथं पहा दोनदा आलेलं पाहिजे, एच ए आर डबल होत नाहीये, ए आर ए डबल होतोय, म्हणजे शोधायची गरज नाही. म्हणजे तुम्ही पर्याय क्रमांक कोणता आहे तीन, या पद्धतीने तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. ओके, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत सहाशे चौऱ्याऐंशी काय सांगितलंय, ब्रिंग कोल्ड वॉटर प्रतिरूपण करतो. त्यानंतर हे पाचशे त्रेपन्न सॉरी चारशे त्रेपन्न हा वॉटर is good असं प्रतिरूपण करतो आणि दोनशे सदतीस हा संकेतन ब्राईट गुड बॉय प्रतिरूपण करतो. तर या संकेत प्रणालीनुसार बॉय is bright साठी कोणता संकेतन आहे? ओके, म्हणजे आपल्याला काय काय माहित पाहिजे, बॉय साठी काय यूज केलं गेलंय, त्यानंतर इज साठी आणि ब्राईट साठी काय यूज केलंय. ओके, इथं जर तुम्ही नीट बारकाईने याचं ऑब्झर्वेशन केलं, सहाशे चौऱ्याऐंशी ब्रिंग कोल्ड वॉटर, त्याच्यानंतर किती आहे चारशे त्रेपन्न. पहा ह्या दोघांमध्ये कॉमन लेट हे कोणतं आहे, अंक कोणता आहे चार, आणि मग जर ह्या दोघांमध्ये चार कॉमन आहे तर यांच्यामध्ये कॉमन कोण आहे आता पहा, याच्यामध्ये कॉमन कोण आहे चार, इथं दोघांमध्ये चार आहे, मग ह्या दोघांमध्ये पण कॉमन कोण आहे वॉटर. पहा वॉटर काय दोघांमध्ये कॉमन आहे, म्हणजे ऑब्व्हियसली चार साठी काय यूज केलेलं आहे वॉटर यूज केलेलं आहे, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही बारकाईने अजून एक निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल सिक्स एट फोर, फोर शेवटी आहे, वॉटर शेवटी आहे. इथं जर पाहिलं तर फोर फर्स्ट आहे, वॉटर फर्स्ट आहे, म्हणजे याचा अर्थ एक फायनल झालाय, पहिल्यासाठी पहिलं अक्षर आहे, दुसऱ्यासाठी दुसरं आहे आणि तिसऱ्यासाठी तिसरं. लक्षात आले. मग आता तुम्ही जर नीट बारकाईने पाहिलं तर आता ह्या दोघांमध्ये आपण कम्पेअर करू त्याच्या पुढचा अंक पहा काय चारशे त्रेपन्न आणि दोनशे सदतीस, दोघांमध्ये कॉमन कोण आहे तीन कॉमन आहे. पहा इथं पण तीन आहे, इथं पण तीन आहे, मग याच्यासाठी कोणतं आहे ब्राईट गुड बॉय. ओके, इथं काय वॉटर is good, म्हणजे तीन साठी कोणता यूज केला गेलाय गुड यूज केलाय, तुमच्या सरळ लक्षात येईल, म्हणजे तीन साठी काय यूज केलंय गुड यूज केलंय. ओके, मग आता गुडची पोझिशन इथं तीन शेवटी आहे, गुडची पोझिशन तीनला आहे, इथं गुड सेंटर मध्ये दोघांच्या, इथं गुड मध्ये, म्हणजे एक तर फायनल झालंय, आता कन्फर्म झालं का जे अक्षर दिली त्याच्या सिक्वेन्स नुसारच काय वापरले त्याचे शब्द वापरले. ओके, मग आता सगळ्यात इम्पॉर्टंट बॉय is bright हे शोधायचं आपल्याला. मग आता बॉय हा कुठे यूज झालेला आहे, बॉय कुठे यूज झालाय इथे ब्राईट गुड बॉय, म्हणजे शेवटचा नंबर कोणता याचा सेव्हन, म्हणजे आपल्याला एक कळलेलं आहे बॉय साठी काय वापरला असणार आहे सेव्हन. त्यानंतर is, is कुठे आहे, इज इथं वरती कुठं आहे का पहा, वॉटर is good म्हणजे काय यूज केलाय तिथं पाच यूज केलाय. आणि त्यानंतर आहे ब्राईट, ब्राईट साठी दोनशे सदतीस म्हणजे काय टू म्हणजे दोनशे बाव सॉरी सातशे बावन्न, पर्याय क्रमांक दोन. म्हणजे आधी आपण पोझिशन ओळखून घेतल्या कोण कुठे आहे, कशासाठी काय यूज केलंय आणि त्याच्यानुसार सिक्वेन्स ठरवून घेतला का कोण कधी कसा यूज केलाय आणि त्याच्यानुसार आपण आपले नंबर लावून घेतले आणि या पद्धतीने आपल्याला त्याचं उत्तर मिळालं. त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा, एक विशिष्ट सांकेतिक भाषेत याक ले दी म्हणजे स्काय is blue, mock से ले म्हणजे ब्लड is red आणि मॉक पी दी म्हणजे स्काय अँड ब्लड. तर ब्लड साठी कोणता संकेत असेल, तर ब्लड साठी काय यूज केले असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आता पहा ब्लड कुठं आलंय, ब्लड इथं आलंय. अजून ब्लड कुठं आलंय, यामध्ये आलंय. म्हणजे sky is sky and blood mock P the. Okay, त्यानंतर आहे ब्लड is red, त्याच्यासाठी काय वापरलंय मॉक से ले. म्हणजे याचा अर्थ ह्या दोघांमध्ये पहा, ह्या दोघांमध्ये ब्लड आलाय, इथं पण ब्लड आलाय. याच्यासाठी काय वापरलंय मॉक दी पी आणि याच्यासाठी काय वापरलंय मॉक से ले. म्हणजे दोघांमध्ये वर्ड कोणता कॉमन आलाय, मॉक हा वर्ड काय दिसता येईल तुम्हाला, इथं पण मॉक आलाय, त्यावेळेस याच्यात ब्लड आलाय, इथं पण मॉक आलाय, त्याच्या याच्यात ब्लड आलाय. म्हणजे ब्लड साठी कोणता यूज केलाय, मॉक यूज केलाय. लक्षात आलं? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न होता. त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा, एका सांकेतिक भाषेत पीक दा पा चा अर्थ आहे वेअर आर you, दा ना जा याचा अर्थ आहे you may come, ना का सा अर्थ आहे ही मे गो. तर सांकेतिक भाषेत कम साठी कोणता संकेत येईल? परत कम साठी आपल्याला सांकेतिक भाषा शोधायचं आहे. कम कुठं आलेला आहे, you may come, इथं कम आलाय. अजून कुठे आहे कम, तिथंच आलेला आहे, बरोबर आहे. मग आता कोणता वर्ड असणार आहे, जा, नक्की का बरं, कशावरनं, दा ना जा याचा अर्थ काय, you may come. Okay, मग आता तुम्ही पहा दा साठी कोणता यूज करत झालेला आहे, दा साठी कोणता यूज झाला, यू. का बरं दा साठी यू, कारण पहा पीक दा पा आणि दा ना जा मध्ये दोघांमध्ये शब्द कोणताही कॉमन आलेला आहे, यू आलेला आहे. त्यानंतर ना, ना साठी कोणता आहे, ना का सा, ही मे गो, बरोबर आहे. आणि ना अजून कुठं आलेला आहे, इथे पण आहे, दा ना जा, इथं पण कोणता आलाय, मे. म्हणजे ना साठी कोणता यूज केलाय, मे. म्हणजे इथं काय आहे, दा साठी कोणता आहे, यू, ना साठी कोणता आहे, मे. मग राहिला कोणता, जा, म्हणजे राहिला त्याच्यासाठी कम. या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सुटलेला आहे. आता त्याच्या पुढचा प्रश्न आहे, काय त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा, जर प्रतिमेत पुढील प्रतिमेत जर वरच्या ओळीचा अर्थ ग्रीन अलायन्स फॉर्म, याचा अर्थ आहे ग्रीन अलायन्स फॉर्म आहे, मधल्या ओळीचा अर्थ joint clean alliance, joint clean alliance, तळाच्या ओळीचा अर्थ आहे green clean peace, green clean peace. तर बाजूला ठेवलेले चिन्ह निर्देशित करत असलेले शब्द. आता जर हे बाजूला ठेवलेले चिन्ह आहे, हे कोणत्या दोन ओळींमध्ये कॉमन आहे ना, मग ह्या दोन ओळींमध्ये कॉमन आलेले शब्द कोणता आहे? शेवटच्या दोन ओळींमध्ये जॉईन क्लीन अलायन्स आणि ग्रीन क्लीन पीस, म्हणजे दोघांमध्ये कोणता क्लीन, म्हणजे ऑब्व्हियसली याच्यासाठी कोणता शब्द असणार आहे? क्लीन. पर्याय क्रमांक दोन. या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. त्याच्या पुढचा प्रश्न जर तुम्ही पाहिला तर काय दिले पहा, जर एका सांकेतिक भाषेत मॅक्झी दास झिक सिक, ओके ठीक आहे, गुड लिटल फ्रॉक, त्यानंतर काय म्हणू आपण त्याला, जेमॅक्स कॉज झिक, ओके म्हणजेच गर्ल बिहेव गुड नग डॉक्टर कॉज, ठीक आहे, वा वापरले गेलेले. Okay, girl make mistake and Das A G P cos, okay little girl felt. तर सांकेतिक भाषेत फ्रॉक या शब्दासाठी कोणता शब्द वापरला गेलेला आहे? फ्रॉक कुठं कुठं आलाय? फ्रॉक इथं आलाय. ओके, आणि इथं काय लिहिलंय? मॅक्स दास झिक. ओके, इथं फ्रॉक आलाय. अजून कुठं आलाय? अजून फ्रॉक कुठं दिसतोय का तुम्हाला? नाही दिसत आहे. म्हणजे आता आपल्याला शोधायचंय कोणासाठी? पहा, याच्यासाठी हा वापरला गेलाय. जर आपल्याला फ्रॉकचा हे शोधायचंय तर आपल्याला आता कोण शोधला पाहिजे? मॅक्सीसाठी का वापरला आणि दाससाठी वापरला. आता मॅक्झी, मॅक्झी कुठं आलेलं आहे का अजून? नाहीये. दास कुठे आहे? ओके, इथे. म्हणजे इथं इथं दास आहे, इथं दास आहे. याच्यासाठी काय वापरलंय? लिटल गर्ल फेल्ट, आणि इथं काय? लिटल, म्हणजे दोघांमध्ये लिटल आलाय, म्हणजे याच्यासाठी कोण आहे? लिटल. हे फायनल झालं. ओके, आता मॅक्झीसाठी कसं शोधायचंय? आता याच्यासाठी झिक साठी, झिक कुठं आलाय का? आलाय. कुठे झिक? इथं पण आहे, बरोबर. म्हणजे त्याच्यात आणि गर्ल बिहेव गुड, म्हणजे दोघांमध्ये कॉमन कोण आलाय? गुड. म्हणजे याच्यासाठी काय वापरलंय? गुड. याच्यासाठी काय वापरलंय? लिटल. म्हणजे फ्रॉक साठी काय? मॅक्झी. पर्याय क्रमांक एक. आलं लक्षात कसं शोधलंय? ठीक आहे. त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा, एका सांकेतिक भाषेत परत लक्षात आले कसं सोडवायचंय? ओके, या पद्धतीने प्रश्न येत राहतात. याच्यासाठी सांगा चला शोधून आता तुम्ही शोधा नक्की पहा, एकदा परत विचार करा नीट. गो, आलं का? शोधा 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 शोधा. पा बघूया आपण काय. पीटने कम here. Okay ठीक आहे. ने ता जा म्हणजे कम अँड गो. दोघांमध्ये कॉमन काय? दोघांमध्ये ने पा ने ने इथं पण आहे आणि इथं काय कम पण आहे. म्हणजे ने साठी काय वापरलंय? कम. ठीक आहे. त्यानंतर काय इथं जा सारे जा तिथं पण आहे. You and मी इथं काय अँड म्हणजे काय कशासाठी? जा साठी काय बरोबर ना? जा साठी काय अँड बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे आता राहिलं काय ह्या दोघांमध्ये काय कॉमन आहे? पीठ म्हणजे पा पीठ साठी काय आहे? ने म्हणजे कम आहे म्हणजे पीठ साठी कोण आहे? हेअर. पीठ साठी काय हेअर आहे. ठीक आहे. अजून आपल्याला शोधायचंय कोणता? तासाठी. ने साठी कोणता वापरलाय? कम. जा साठी कोणता वापरलाय? अँड. म्हणजे तासाठी कोणता असणार आहे? गो. आलं लक्षात? समजलंय? अँड नाहीये. त्यानंतर आहे त्याच्या पुढचा काय? एका सांकेतिक भाषेत वरचढ हा शब्द लय लढ ओके असा लिहिला तर रजत हा शब्द कसा लिहाल? र सुरुवात र नी केलेली आहे म्हणजे व र. र साठी काय वापरला गेला इथं? य वापरला गेला. य नी सुरुवात कुठं झाली? संपला विषय. इतके अवघड प्रश्न विचारले जातात, हार्ड एकदम भयंकर. हम्म बघा किती हार्ड आहे. ठीक आहे. आता इथं एका मित्राने पाठवलेल्या सांकेतिक देश संदेशातील काही शब्दांचे मेल्विनने पुढील प्रकारे विसंकेतन केले. ठीक आहे. अं, याच्यातला कोणता ऑप्शन आहे पहा. जर हे काही शब्द दिले, जर त्यातील पुढील पर्याय उपलब्ध असतील तर सम टाइम साठी कोणता पर्याय निवडाल? बरं, टाइम साठी सम इथं आलंय का कुठं? सम नाही आलं. टाइम साठी टाइम आलाय का इथं कुठं? आलाय पहा. टाइम, टाइम साठी काय आहे? आस्की, आस्की ना, आस्की टाइम साठी. मग आस्की कुठे? आस्की, आस्की, आस्की. म्हणजे आता आपल्याला कोण नको आहे इथं पहा. Z L A F A आलंय का? पहा झेड ए एल एफ आलंय ना इथं बघा. ओके, म्हणजे हा शब्द घेऊन चालणार नाही का? कारण इथं कोण आहे? सम. सम इथं कुठं आलाय का? म्हणजे असा शब्द घ्यायचा का जो इथं आलाच नाही पाहिजे. मग हा आलाय ना. त्यानंतर पहा ड्रिक पण आलाय, हे बघा इथं इथं ड्रिक पण आलाय, म्हणजे हा पण गेला. मग राहिला कोणता? कारण हा तुम्हाला कुठेच दिसणार नाही.
म्हणजे कमसाठी काहीच नाहीये इथं कुठं, म्हणजे काहीच नसलेले शब्द इथं दिसले पाहिजे आस्कीच्या शेजारी. लक्षात आलं? या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवणार आहात. त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा, सोपा आहे आता, हा तरी आला पाहिजे एका सांकेतिक भाषेत. शोधा, लवकर शोधा. सिनेमा, व्हेरी गुड, झालेले आहे तुम्ही पी एस I. Okay ठीक आहे, पुढचा चला शोधा आता याच्यासाठी. आता हा सगळ्यात सोपा आहे. सहा एक तीन झाले, तुम्ही सेल टॅक्स इन्स्पेक्टर पण झालेले आहेत. तर या पद्धतीने हा टॉपिक या ठिकाणी संपलेला आहे. अतिशय सोपा टॉपिक होता. ठीक आहे, तर याच पद्धतीने असे सगळे बुद्धिमत्तेचे सगळे जर व्यवस्थित डोकं लावलं तर सगळे टॉपिक तुम्हाला असेच पाहायला भेटतील. ओके ठीक आहे, तर उद्या भेटू असाच एक नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत बाय, ऑल the best, चांगला अभ्यास करा.